निलंबित आणि वादग्रस्त पोलीस उपनिरीक्षक Ranjeet Kasale स्वतःहून पोलिसांना शरण जाणार आहे आणि शरण जाणार असल्याचा एक व्हिडिओ त्यानं नुकताच जारी केलाय. वाल्मिक कराड याच्या एन्काउंटरची मला ऑफर होती असा खळबळजनक गौप्यस्फोट कासले यांनी केलेला होता आणि त्यानंतर राज्यात मोठी खळबळ उडाली होती. आणि याच दरम्यान बीडच्या शिवाजीनगर पोलिसांमध्ये अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हाही दाखल झाला आहे. त्यामुळे कासले आता याच्या अडचणीमध्ये वाढ झालेली आहे आणि हेच लक्षात घेऊन कासलेनं एक पाऊल मागे घेत आता बीड पोलिसांना शरण जाणार असल्याचा एक व्हिडिओच्या माध्यमातून त्यानं सांगितलेलं आहे.
यांच्याशी संवाद साधला तेव्हा मला असं जाणवलं की असं पळून उपयोग होणार नाही.
तर कासलेची ही आणखी एक पोस्ट आहे.
कुठल्याही संकटाला
निलंबित पोलीस उपनिरीक्षक Ranjeet Kasale आणि आता तो शरण जाणार असल्याचं त्यानं या व्हिडिओमध्ये सांगितले.
आजपर्यंत मी सामना केलेला आहे. त्याप्रमाणेच मित्रांनो मी फेस करणार आहे आणि मी Maharashtra पोलिसांना, बीड पोलिसांना सरेंडर होण्याचा निर्णय घेतलेला आहे मित्रांनो.
सोशल मीडियावरची त्याची ही व्हिडिओ पोस्ट आहे.
कारण सिस्टमच्या विरोधात जास्त दिवस लढता येत नाही हे मला जाणवलेलं आहे. तर मी लवकरच म्हणजे माझे दोन्ही मोबाईल आता चालू करणार आहे लगेचच 5-10 मिनिटानंतर. मला कॉल करू नका, मला त्रास होतो. मला मेसेज करा, मी प्रत्येकाचे मेसेज वाचतो आणि रिप्लाय देतो. तर मित्रांनो, कारण काय आता मी ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप केले हा माझा व्हिडिओ आहे आणि आता मी
तर कालचा व्हिडिओ आणि आजचा व्हिडिओ आपण पाहतोय. काल त्यानं आव्हान दिलेलं होतं आणि अनेक महत्त्वाचे आरोप त्यानं केलेले होते.
की त्यांनी मला पकडून दाखवावं मित्रांनो. बाहेर येते याच्यामध्ये बळी जाणार किंवा कालच्या व्हिडिओ नंतर हा माझा व्हिडिओ आहे, मला माहिती आहे माझ्या विरुद्धच गुन्हे दाखल होणार आहेत. कालच्या व्हिडिओ नंतर हा माझा व्हिडिओ आहे आणि आता मी Maharashtra पोलिसांना ओपन चॅलेंज देतो की त्यांनी मला पकडून दाखवावं मित्रांनो. गुड मॉर्निंग फ्रेंड आणि सगळ्यांना रामकृष्ण हरी. तर मित्रांनो, मी आज कालपासून काही लोकांना आणि काही कमेंट वाचल्या, काही लोकांशी बोललो मी, पत्रकार माझे मित्र आणि काही मीडियातील आणि काही वकील, काही पोलीस अधिकारी यांना मी यांच्याशी.